सिल्लोड तालुक्यामध्ये मराठा समाजाला मराठा समाजाला मुद्दामहून कास्ट देण्यास टाळाटाळ. अनेक तालुक्यामध्ये दर हप्त्याला कास्ट सर्टिफिकेट मिळतात आणि या ठिकाणी मुद्दामहून आम्हाला टाळाटाळी करण्याचा प्रयत्न. आज मी या ठिकाणी एस डी एम कार्यालयासमोर डिझेल घेऊन स्वतःचं आत्मदहन करणार आहे. या ठिकाणी मुद्दामहून अनेक वेळेस मी निवेदन देऊन सुद्धा
लाईव्ह चालू आहे.
हम्म. व्हिडिओ झाला त्याला.
या ठिकाणी गेल्या चार महिन्यापासून तहसील कार्यालय या ठिकाणी कुणबी जातीचे प्रमाणपत्रासाठी अनेक प्रस्ताव दाखल केलेले होते आणि दाखल प्रस्ताव दाखल केलेले असता त्यामध्ये अनेक नियमानुसार कमिटी आणि गृह चौकशीचे अहवाल या दोन तीन त्या याच्यामध्ये अटी होत्या आणि त्या कंप्लेंट करत असताना कंप्लेंट दिलेल्या असताना सुद्धा आज या ठिकाणी कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळत नाही. आज गेल्या काही दिवसापूर्वी पोलीस भरती होती, त्या पोलीस भरतीसाठी शासनाने पंधरा दिवसाची मुदत वाढवून दिली होती. किमान त्या भरती या कास्टमुळं अनेक गोरगरीब विद्यार्थ्यांचा यामध्ये फायदा झाला असता, पण त्याकडे शासकीय अधिकाऱ्याने कुठल्याही प्रकारचं गांभीर्य न घेता मुद्दामहून या गोष्टीला टाळाटाळ करून आज हे विद्यार्थी या त्यांच्या मिळणाऱ्या ज्या मिळणाऱ्या जे हक्काचं जे स्थान होतं त्या स्थानापासून वंचित राहिलेले आहेत.
एजंट साहेब.
चला.